मित्रांनो, नमस्कार. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण सकाळी सकाळी या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर तो पॉईंट तुम्ही आता मित्रांनो ओळखू शकताय. या ठिकाणी आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी चोंडी उपसून मासे पकडून आपण या ठिकाणी मच्छी फ्राय तयार केलेली होती. तर मित्रांनो, आपल्या त्या व्हिडिओमध्ये अनेक आपल्या मित्रांची कमेंट आल्या होत्या की तुम्ही ह्या चोंडीचं पाणी उपसून पुरी पाण्याची वाट लावताय, म्हणजे पाणी तुम्ही प्राण्यांना पिण्यासाठी पाणी पाहिजे तर तुम्ही उपसताय, तर ते परत पाणी साचल का? तर हा व्हिडिओ आपण यासाठी करतोय मित्रांनो आज पुन्हा, की या ठिकाणी आपण पाहू शकताय जी आपण चोंड उपसली होती त्या चोंडीपाशी आता आपण आलेलो आहे. तर मित्रांनो, आमच्या इथे ह्या एवढ्या इथं 10 ते 12 चोंड येतात आणि या चोंडींमधला पाणी कधीही आटत नाही, वर्षभर पाणी राहत असतं या ठिकाणी. पण या ठिकाणी एक असं आहे मित्रांनो, बघा मी तुम्हाला दाखवतोय आता आपण कुठं आलेलो आहे. ज्या ठिकाणी आपण चोंड उपसली होती त्या चोंडीपाशी आता आपण आलेलो आहे. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ती एक चोंड आहे, ही एक चोंड आहे आणि आपण उपसलेली ती चोंड तुम्ही पाहू शकता आता. हे बघा, हेच ते लोकेशन आहे का बघा. आणि मी तुम्हाला दाखवते, ज्या ज्या मित्रांनी मला म्हणजे कमेंट केली होती की तुम्ही पुन्हा पाणी येते का ते दाखवा. तर हे बघा, या ठिकाणी आपण मासं ओतलं होतं, ते निसलं होतं आणि हा तो पाईप, हा बघा, हा तो पाईप आहे आणि या चोंडीमधलं आपण मासं पकडलं होतं. तर तुम्ही पाहू शकताय आता ही चोंड पूर्णपणे पाण्यानं भरून गेलेली आहे. ह्या सर्व चोंडी पाण्यानं भरलेल्या आहेत आणि हे पाणी वाहत आहे अजून. हे बघा, एवढं पाणी वाहत आहे अजून. ह्या डोंगराचा पूर्णपणे इकडलं पाणी जे येत आहे ते हे एवढं अख्खा वाहत आहे आता. हे बघा, आणि हीच आहे चोंड आणि या चोंडीमध्ये आता ही पूर्ण फुल भरलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. जे माझ्या मित्रांना म्हणजे हे पाहिजे होतं की ती चोंड भरली का आम्हाला दाखव, तर हे आता आपण दाखवतोय त्यांना.
ही चोंड पूर्ण भरलेली आपण उपसलेली आणि एवढं पाणी वाहत आहे. आणि हे बघा, आपण या ठिकाणी आपली मच्छी फ्राय तयार केली होती आणि ही ती चोंड. तर मित्रांनो, अशा प्रकारे ना आमच्या या चोंडीवरती हे पाणी असत आहे, हे पाणी कधी आटत नाही. एवढे मोठमोठ्या चोंड्या असतात ना, तर ह्या पाणी आटत नाही. आता इथून पुढं पार त्या डोंगरापर्यंत वरती बघा, ते डोंगर जे दिसतोय त्या डोंगरापर्यंत ह्या पूर्ण चोंड येतात. हे बघा, ही पण एक आहे आणि याच्या वरती अजून सहा ते सात चोंड येतं वरती, इथून वर. हे बघा, ही सर्वात मोठी चोंड आहे, तिला म्हणतात गायचोंड. म्हणजे गायचोंडीला का म्हणतात? कारण इथं आपली जी जनावरं होती गाया, त्या या ठिकाणी पाणी प्यायला जनावरं आणायची आमची लोक आहे. बघा, ही आहे गायचोंड, सगळ्यात मोठी चोंड आहे ही. हे बघा, हिच्यामध्ये पाच ते सहा बादल्या मासे सापडतात या चोंडीमध्ये. आणि इथं हे बघा, हे जे डवरे आहेत, हे डवरं, ते याच्यामध्ये इथून पाणी काढून आहे ना जनावराला या ठिकाणी ओततात आणि मग इथं जनावरं येऊन पाणी पितात. त्याच्यामुळं हिला गायचोंड म्हणतात हिला. ही गायचोंड आहे. आणि मी तुम्हाला आता दाखवतो, ही जी गायचोंड आहे याच्यामध्ये पाच बादल्या मासे सापडतात, पाच बादल्या मुरे मुळे मासे मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्यात जास्त याच्यामध्ये मासे सापडतात. तर याच्यामध्ये किती मासे आहेत हे आज आपण बघणार आहेत आतमध्ये चोंडीमध्ये, हे मी तुम्हाला दाखवणार आहे याच्यामध्ये किती मासे आहेत ते. तर आता बघा, ती गडा तुम्हाला दिसते, त्या गडदीमध्ये जाऊन गायका बसायचा आणि इथं जनावरं पाणी प्यायला आली की मग याच्यातला पाणी त्या डवऱ्यामध्ये नेऊन ओतून ती पाणी जनावरं प्यायची. तिथे जनावरं मोकार लावून द्यायची. आमची जुनी जी लोकं होती, जनावरं मोकार लावून द्यायची आणि त्या गडदमध्ये निवांत जाऊन झोपायची आणि जनावरं आपोआप पाणी प्यायला यायची. मग इथं पाणी पिली की मग वर घरी जायची. हे बघा, आता आपण पाहू शकताय, मी या ठिकाणी तुम्हाला त्या गडदमध्ये घेऊन जाणार आहे. हे आहे गायचोंड, हिला गायचोंड म्हणतात. आणि मित्रांनो, या ठिकाणी आहे ना बघा, काही मस्त जागा आहे अशी बसण्यासाठी, ही मी तुम्हाला दाखवतोय आता बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, आमच्या इथं अजून एवढं पाणी वाहत आहे. ही चोंड जरी उपसली तरी ही पुन्हा भरता येते अशी हे चोंड येतात. हा बघा, ही त्याची गडद आहे, त्या गडदमध्ये आता आपण जाऊया. हा बघा, मी तुम्हाला दाखवतो, थोडीशी रिस्की वाटे, फक्त आपल्याला अशी जावं लागणार आहे, अशी जावं लागणार आहे. हे बघा, ही गायचोंड आणि ना हे बघा, ही गडद आहे, तिथे लोक बसायची येऊन आणि जनावर आली पाणी प्यायला. हे बघा.
हे बघा मित्रांनो, इथं मस्तपैकी अशी जागा आहे बसायला, तुम्ही पाहू शकताय. हे बघा, ही जी गडद आहे इथं बसायची आणि जनावरच ना तिकडून रानातून चरून येऊन इथं पाणी प्यायला यायचे. आणि मग इथं पाणी पिल्यानंतर हे बघा खाली पाणी पिल्यानंतर आहे ना आणि मग इथला गायका तो जनावर घेऊन जायचं. या ठिकाणी आपण बघा एक नंबर असा पॉईंट आहे आणि हे पाणी वाहत आहे अजून. तुम्हाला आवाज येत आहे, हजारा पूर्ण चाललेलं आहे बघा. एक नंबर सीन आहे इथं. आणि आता आपण ह्या गाय चोंडीमध्ये किती मासे येतो हे मी तुम्हाला या गाय चोंडीमधलं मासं दाखवणार आहे. मळे मासे आणि मोरे मासे या मोठ्या चोंडीमध्ये पाच पाच बादल्या मासे सापडतात. ते मासे आहेत ना मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर बघा, चला मित्रांनो, हे बघा आता आपल्याला बघायचे, आपल्याला या ठिकाणी ना चोंडीमध्ये मासं बघायचे. मी तुम्हाला आता आतमध्ये जाऊन मासं दाखवणार आहे. आतमध्ये बघा किती मासं दिसतात आपल्याला, पाहूया आता. चोंडीमध्ये आहेत ना किती मासं दिसतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे आता. बघूया किती मासं भेटतात दिसत आपल्याला चोंडीमध्ये.
मित्रांनो, हे बघा, आज आपण या चोंहडीमध्ये किती मासे आहेत ना हे आपण बघितलंच. पाहिलं मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या चोंहडीमध्ये मासे आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.